साबुदाणा कुठल्याही क्वालिटीचा असू देत, खिचडी अगदी अशीच मौसूत आणि मोकळी मोकळी होणार याची 100% खात्री जर तुम्ही इथं सांगितलेल्या टिप्स वापरल्या तर. तर कसं आहे, आषाढी एकादशी महाशिवरात्री म्हणलं की अख्खं घरदार उपवास करतं. मग कुणी मनापासून करतं, कुणी त्याने उपवास केला म्हणून करतं, तर कुणी मजा म्हणून करतं, पण सगळं घर उपवास करतं हे मात्र खरं. मग काय, जास्त प्रमाणात खिचडी करताना कधी ती मोकळीच होत नाही, कधी तिचे गोळे गोळे होतात, कधी चिकट होते, कधी कढई लहान असते मग ती दाटून बसते, तर कधी साबुदाण्यात पाणीच जास्त होतं. पण या सगळ्या प्रश्नांवर तुम्हाला आज उत्तर मिळणार आहेत, कारण आज आपण जास्त प्रमाणात किंवा 10 लोकांच्या प्रमाणात मौसूत मोकळी मोकळी साबुदाणा खिचडी कशी करायची ते बघतोय. रेसिपी तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे, फक्त टिप्स लक्षात ठेवणं गरजेचं आहे. चला करूया.
नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण 10 लोकांसाठी मऊसूत मोकळी मोकळी साबुदाण्याची परफेक्ट खिचडी कशी करायची ते बघणार आहोत. तर आषाढी एकादशी असेल, महाशिवरात्री, मोठी एकादशी असेल तर अख्खं घर उपवास करतं. कुणी हौस म्हणून करतं तर कुणी उपवास करायचा खरंच मनापासून म्हणून करतं. आणि मग काय, खिचडीचा बेत होतो, पण बऱ्याचदा साबुदाणा कमी पडतो आणि ऐनवेळी भिजवल्यावर काही साबुदाणा ती खिचडी इतकी चांगली होत नाही. त्यामुळं परफेक्ट 10 लोकांचं प्रमाण दिलं आहे. आणि दुसरं म्हणजे बऱ्याचदा साबुदाणा जास्त प्रमाणात करताना किंवा कमी करायचा असला तरीसुद्धा तो असा चिकट होतो, त्याचे गोळे गोळे होतात किंवा वातड होतो. तसं होऊ नये म्हणून अगदी व्यवस्थित टिप्ससहित रेसिपी सांगितली. त्याचबरोबर साबुदाणा व्यवस्थित भिजला जावा, मग तो कुठल्याही क्वालिटीचा असो, त्यासाठी एक एक्स्ट्रा टिप दिली आहे. आणि हो, साबुदाण्यामध्ये पाणी जास्त झाल्यावर काय करायचं हे सुद्धा सांगितलंय. भरपूर टिप्ससहित मी इथं व्हिडिओ शेअर केला आहे, तुम्ही सुद्धा परफेक्ट मोकळी मोकळी साबुदाणा खिचडी करायला शिकाल. त्यामुळं पटकन व्हिडिओला लाईक करा. आता सगळ्यात पहिल्यांदा इथं मी वजनी आणि वाटी दोन्ही प्रमाण देणार आहे. वजनी प्रमाण काय घ्यायचं ते बघूयात. 10 लोकांच्या खिचडीसाठी आपण घेतलाय 0.75 किलो म्हणजे 750 ग्रॅम साबुदाणा. तर 750 ग्रॅम साबुदाण्यासाठी पाव किलो बटाटा घेतला, त्याचं साल काढलं आणि त्याचे असे फ्रेंच फ्राईजसारखे पण छोटे तुकडे करून घेतलेत. याला पाण्यामध्ये टाकून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर इथं मी पाव किलो शेंगदाणे घेतले, त्याला छान खरपूस भाजलं आणि त्याचा असा जाडसर कूट करून घेतलाय. साधारण 5 ते 6 टेबलस्पून साखर लागेल. वजनी प्रमाणात म्हणाल तर 75 ग्रॅम साखर आहे. 100 ते 125 ग्रॅम शेंगदाण्याचं तेल घेतलंय. 10 ते 12 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्यात आणि चवीपुरतं मीठ लागेल. तर इथं मी वजनी प्रमाण सांगितलं. जर तुम्हाला वाटीच्या प्रमाणात करायचं असेल तर यानंतर एक स्लाईड येईल, त्याच्यावर मी व्यवस्थित लिहून प्रमाण दिलंय, त्याचा स्क्रीनशॉट काढा किंवा पॉज करून लिहून घ्या.
तर आता साबुदाण्याची खिचडी करण्यासाठी साबुदाणा भिजवताना त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण व्यवस्थित असणं खूप महत्त्वाचं आहे. पण बऱ्याचदा काय होतं, आपण साबुदाणा भिजवला, व्यवस्थित सगळ्या गोष्टी फॉलो केल्या तरीसुद्धा साबुदाण्याची खिचडी अशी चिकट चिकट होते किंवा साबुदाणा चांगला जरी असला तरी खिचडी केल्यावर चिकट होते. तर असं होऊ नये म्हणून साबुदाणा भिजवण्याची एक वेगळी पद्धत इथं मी सांगते. तर इथं मी ऑलरेडी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे आणि तुम्ही बघाल तर एकदम असा मोकळा मोकळा साबुदाणा भिजला गेला आहे. आणि हे बघा असा छान भिजला गेला आहे, अजिबात असा रबरी झालेला नाही. तर हा साबुदाणा मी कसा भिजवला, तर इथं मी हा सगळा साबुदाणा पहिल्यांदा कढईमध्ये एक 2 ते 3 मिनिटांसाठी गरम करून घेतला. खूप जास्त भाजायचा नाही, फक्त मंद आचेवर 2 ते 3 मिनिटं चांगला गरम करून घ्यायचा, असा हाताला चटका लागेपर्यंत. तर साबुदाणा भाजून झाला की गॅस बंद करायचा आहे, याला संपूर्ण गार करून घ्यायचं आहे. गार झाल्यानंतर आता साबुदाणा भिजवायला घ्यायचा. आता तुम्हाला जर सारखी सारखी साबुदाण्याची खिचडी करायला लागत असेल तर तुम्ही किराणा भरताना साबुदाणा आणताना त्याला निवडून एकदाच भाजून गार करून डब्यात भरून ठेवा, म्हणजे प्रत्येक वेळी भाजत बसण्याची गरज पडणार नाही. तर आपला साबुदाणा संपूर्ण गार झाला. आता याला एका मोठ्या आणि पसरट भांड्यामध्ये काढून घेतलंय. आता याला हलक्या हाताने 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेऊ. साबुदाणा 2 ते 3 वेळा हलक्या हाताने स्वच्छ धुवून घेतला. आता यामध्ये परत भरपूर पाणी घालायचंय आणि याला एक 15 मिनिटांसाठी असंच ठेवून द्यायचं. तर एक 15 मिनिट झाल्यानंतर या साबुदाण्यातलं एक्स्ट्राचं स्टार्च असतं ते पाण्यामध्ये उतरलंय. हे पाणी आता काढून टाकायचंय. याच्यातलं पाणी संपूर्ण काढलं. आता याच्यामध्ये परत पाणी घालायचंय. एवढं पाणी घालायचं की साबुदाण्याच्या वर साधारण 1 ते 1.5 सेंटीमीटरचा थर येईल. पाणी घातलं. आता याच्यावर झाकून याला रात्रभर किंवा 9 ते 10 तासासाठी भिजत ठेवू. तर इकडे आपला साबुदाणा भिजवायचा कसा हे मी तुम्हाला दाखवलं. जर तुम्हाला वेळ कमी आहे, एक 4 ते 5 तासच आहेत, तर हलक्या कोमट पाण्यामध्ये साबुदाणा भिजवला तरी चालेल. गरम पाणी नको, अगदी हलकं कोमट पाणी असावं. तर इकडे आपला साबुदाणा छान भिजलेला आहे. हे बघा किती मस्त झालेला आहे. आणि पसरट भांड्यामध्ये साबुदाणा भिजवण्याचं कारण म्हणजे पसरट भांड्यामध्ये साबुदाण्याचा दाब कमी पडतो आणि त्यामुळे असा त्याचा चिक्क गोळा होऊन बसत नाही. तर तुम्ही बघाल तर साबुदाणा अगदी छान भिजला गेलेला आहे. खिचडी करायला घ्यायच्या आधी साबुदाणा चांगला मोकळा करून घ्यायचा. असे डिकळे डिकळे असतात ते डायरेक्ट कढईमध्ये टाकायचे नाहीत. तर याला आपण पहिल्यांदा मोकळं करून घेऊ. तर हे बघा याला आपण चांगलं मोकळं करून घेतलंय. आता खिचडी करायला सुरुवात करू. तर आता आपल्याला 10 लोकांसाठी खिचडी करायची आहे. 0.75 किलो साबुदाणा भिजत घातलाय, त्याच्यामध्ये शेंगदाणा, बटाटा अशा गोष्टी येणार आहेत. तर आपल्याकडे जर मोठी कढई नसेल, इनफॅक्ट आत्ता माझ्याकडे सुद्धा तेवढी मोठी कढई नाही आहे, पण साबुदाणा व्यवस्थित असा परतता आला पाहिजे. जर छोटी कढई असेल ना तर तो असा चिक्क होऊन बसतो. तर यावेळी आपण काय करू शकतो ते बघूयात की जर जास्त साबुदाणा करायचा आणि तुमच्याकडे कढई लहान असेल तर इथं मी काय केलंय, हा सगळा साबुदाणा छान मोकळा करून एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतलाय किंवा एका मोठ्या घमेल्यात, पाटीत वगैरे काढून घ्या.
आता माझ्याकडे पण ही फार मोठी आहे, पण एवढा साबुदाणा बसणार नाही. साधारण 32 सेंटीमीटरची कढई आहे, त्यामुळं आपण हा साबुदाणा परातीत काढून घेतला आहे. आता या कढईमध्ये घेतलं आहे शेंगदाण्याचं तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं शेंगदाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. इथं मी शेंगदाण्याचं तेल वापरते आहे, तुम्ही तेलाऐवजी तूप वापरलं तरी पण चालेल. आता तेल चांगलं तापलंय. तुमच्याकडे जर उपवासाला खात असतील तर जिरं वापरू शकता, नाहीतर नाही वापरले तरी चालतील. आता सगळ्यात पहिल्यांदा यामध्ये घालायची हिरवी मिरची. गॅस कमी करूयात आणि मिरची चांगली परतून घेऊ. तुमच्याकडे जर मुलं नाही आहेत आणि तुम्हाला तिखट खिचडी आवडते तर मिरची तुम्ही ठेचून पण घालू शकता. आता मिरची परतली आहे, यामध्ये घालूया बटाट्याच्या फोडी. तर बटाटा पण काय होतो ना, बऱ्याचदा आपण परतायला लागलं की कढईला चिकटून बसतो, कारण त्याच्यात खूप स्टार्च असतं. तर काय करायचं, बटाटा कापून झाला की 3-4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे त्याच्यातलं स्टार्च निघून जातं. मीठ घालायचंय. इथं मी हे सगळं मीठ वापरतेय. आता हा बटाटा आपल्याला चांगला परतून घ्यायचा, म्हणजे आपल्याला या बटाट्याला ना हलके हलके ग्रिल मार्क्स येईपर्यंत परतत राहायचं. गॅस मी मोठाच करतेय, कारण भरपूर प्रमाणामध्ये करतोय ना त्यामुळं. तर बटाटा चांगला परतून घेऊ. तर बटाटा बघा मस्त परतलाय, वरून असा हलका हलका क्रिस्पी झालाय आणि दाखवते हे बघा अगदी व्यवस्थित बटाटा शिजलेला आहे. पूर्ण मौसूत करायचं नाहीये. आता यामध्येच आपल्याला घालायची साखर. तर साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. दाण्याचा कूट पण आपल्याला यामध्येच घालायचा आहे. तुम्हाला जर खिचडीमध्ये कोथिंबीर चालत असेल ना तर तुम्ही वापरू शकता. याला मिक्स करायचं आहे. आता गॅस आपण मध्यमच ठेवूयात आणि याला 2 मिनिटासाठी परतून घेऊ. तर आपण एवढा पाव किलो बटाटा घेतला होता ना, तो परतण्यासाठी मला साधारण एक 5 ते 6 मिनिट लागले एवढ्या प्रमाणासाठी. तर आपण जेव्हा जास्त प्रमाणात रेसिपीज करत असतो ना त्यावेळी अगदी किती वेळ लागला या सगळ्या गोष्टी बघतो, कारण फक्त प्रमाण महत्त्वाचं असणं गरजेचं नाही आहे, तर ते करत असताना त्या त्या गोष्टीला किती वेळ लागतो हे समजणं सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण फक्त प्रमाण जर घेतलं आणि तुम्ही वेळच फॉलो नाही केला ना तर पदार्थ बिघडू शकतो, स्पेशली जेव्हा तुम्ही जास्त प्रमाणात करत असता. तर शेंगदाण्याचा कूट काय आपल्याला फार जास्त वेळ परतून घ्यायचा नाही, एक 2 ते 3 मिनिटासाठी परतायचा. तर दाण्याचा कूट बघा मी 2-3 मिनिटं चांगला परतलाय. आता मी साहित्य दाखवताना सांगितलं नव्हतं, पण यामध्ये आपल्याला फक्त रंग छान यावा म्हणून थोडीशी मिरची पावडर घालायची. प्लेन मिरची पावडर आहे, मसाला वगैरे याच्यात नाही आहे, मीठसुद्धा नाही आहे. ही मिरची पावडर घालायची आणि याला फक्त मंद आचेवर मिसळून घ्यायचं. हे घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण याने साबुदाण्याला रंग छान येतो. याला मिक्स करून घेतलं, गॅस बंद करूयात. आता इकडे हा परातीमध्ये जो साबुदाणा घेतलाय यावर आपल्याला हे परतून घेतलेलं सगळं मिश्रण घालून घ्यायचं. यामुळं काय होतं की आपण जास्त प्रमाणात खिचडी करताना सगळं आधी परतून घेतो, म्हणजे ते छान एकजीव होतं आणि मग कढईमध्ये घेऊन थोडं थोडं परतून घ्यायचं. तर याला आता सगळं हा जो मसाला आहे ना, माल मसाला साबुदाण्यात चांगला एकजीव करायचा आहे. झाऱ्यानेच मिक्स करूयात कारण हे आत्ता खूप गरम आहे. मला आठवतंय आमच्याकडे मेस होती आणि गावाकडे ऑलमोस्ट सगळे उपवास करायचे, आत्तासारखं नाही आहे. तर त्यावेळी माझी आई अशाच प्रकारे जास्त प्रमाणात खिचडी करायची मेससाठी. आम्हाला तर कधी कधी 30-30 लोकांना खिचडी करून द्यावी लागायची ना, त्यावेळी माझी आई ही रेसिपी फॉलो किंवा अशी प्रोसेस फॉलो करायची. आई काय करायची, सकाळी उठलं की आधी हे सगळं परतून हे तयार करायची आणि जेव्हा डबा द्यायचा असतो त्यावेळी गरम गरम तेवढीच खिचडी परतून द्यायची. तर हे बघा, याला आपण चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. आत्ताच ही छान दिसते ना. मी त्यावेळी नाही हे करायची ना, मी अशीच घेऊन खायची, मी परतत पण नव्हते बसत, कारण अशी खिचडीसुद्धा खूप मस्त लागते. तर आपण याला मिसळून घेतलंय. आता तुमच्या कढईची साईज जी कोणती असेल ना त्याप्रमाणे जेवढी परतता येईल तेवढी खिचडी आपल्याला कढईत काढायची आहे. मी अर्धी खिचडी काढून घेते कारण माझी कढई बऱ्यापैकी मोठी आहे. गॅस मी परत चालू केलाय, तर याला चांगलं परतून घेऊ. आता तुम्हाला जर वाटलं की गरम गरम खिचडीच द्यायची आहे तर तेव्हासुद्धा ही ट्रिक करू शकता, जरी छोट्या प्रमाणात करायची असली तरी. आता सुरुवातीला गॅस मी मोठाच ठेवलाय कारण कढई गार झाली आहे ना म्हणून. आता 1 मिनिट झाला, कढई चांगली तापली की मध्यम गॅस करूयात आणि खिचडी एक 4 ते 5 मिनिटांसाठी चांगली परतून घेऊ. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, खिचडी, पोहे ज्या गोष्टी अशा चिकट होतात, तुटण्याची शक्यता असते, तर त्या गोष्टी कधीसुद्धा असं भस्कन उलथानं झाऱ्यामध्ये घालायचं नाही, कधीसुद्धा असं खालून घालायचं आणि फक्त वर असं टाकायचं या प्रकारे, म्हणजे मग तो पदार्थ व्यवस्थित मोकळा मोकळा होतो. तर हे बघा, याला मी चांगलं 5 ते 6 मिनिटांसाठी परतून घेतलंय. हे छान असं तापलं गेलंय, वाफ धरायला लागली आहे. गॅस कमी करूयात आणि याच्यावर झाकून याला 3 ते 4 मिनिटांची वाफ काढायची. तर एक 2 ते 3 मिनिटांची वाफ दिलेली आहे आणि आपली खिचडीला चांगली वाफ बसलेली आहे. आणि वाफ दिल्यावर बरेच जण म्हणतात की खिचडी चिकट होते, पण हे बघा, खिचडी अजिबात चिकट झालेली नाही. तुम्हाला इथं कळत असेल, नाहीतर बऱ्याचदा बघा असं वाफ दिली आणि उघडलं की असे गोळे गोळे तयार होतात, तसं इथं झालं नाही कारण आपण साबुदाणा भिजवताना काळजी घेतली. आता याला परत चांगलं परतून घ्यायचं आहे एक 2 ते 3 मिनिटांसाठी. म्हणजे बेसिक आहे, आपल्याला मसाला बनवायचा, भिजलेला साबुदाण्यात मिसळायचा. पहिल्यांदा अर्धी बॅच 5-6 मिनिटं परतायची, 2 मिनिटाची वाफ काढायची आणि परत 3-4 मिनिटं परतायची. आता साबुदाण्यामध्ये पाणी जास्त झाल्यावर काय करायचं, तर बऱ्याचदा काय होतं आपल्याला कळत नाही साबुदाण्यात पाणी जास्त होतं किंवा साबुदाण्याची क्वालिटी कधी कधी अशी असते की साबुदाणा पाणी जास्त ओढून घेतच नाही, तेवढं पुरेसं होतं आणि उरलेलं पाणी मग ते तसंच राहतं. तर खरं तर त्यावेळी मात्र खिचडी इतकी परफेक्ट होत नाही, पण तरीसुद्धा तिला बऱ्यापैकी नीट करण्यासाठी आपण काय करू शकतो, तर पाणी जास्त झालेला साबुदाणा असतो ना, तो पहिल्यांदा आपली भाजी धुवायची जाळी वगैरे असते की नाही त्याच्यावर ठेवायचा, चांगला निथळून घ्यायचा, असं उंचावर ठेवायचा शक्यतो, म्हणजे असं बोलवर वगैरे ठेवायचा, म्हणजे पाणी खाली निथळलं जातं. चांगला निथळून झाला की कॉटनच्या कपड्यावर पसरवायचा आणि फॅनखाली तुम्ही ताटामध्ये वगैरे कापडावर पसरून एक अर्ध्या तासासाठी सुकून घेऊ शकता. किंवा सरळ सरळ तुम्ही रात्रीच्या वेळी करणार असाल ना, ते ताट फ्रीजमध्ये ठेवून द्या, हलकं कापड झाकावरून, मग तो साबुदाणा आपोआप जो काही आहे ना एक्स्ट्राचं पाणी सुकलं जातं. अशा प्रकारे तुम्ही साबुदाण्यात पाणी जास्त झाल्यावर हे करू शकता. तर तुमच्याशी बोलता बोलता आपली ही खिचडीसुद्धा परतून झालेली आहे आणि हे बघा मस्त शिजलेली आहे, छान वाफ बसलेली आहे, साबुदाणा छान परतला गेलेला आहे. आता ही खिचडी काढून घेऊ आणि उरलेली खिचडी परतून घेऊ. तर अशा प्रकारे आज आपण इथं मऊ मोकळी मोकळी एकदम सुटसुटीत चिकट न होणारी साबुदाण्याची खिचडी कशी करायची ते बघितलं, ते सुद्धा 10 लोकांसाठी. लहान कढई असेल आणि भरपूर साबुदाणा असेल तरीसुद्धा काय करायचं हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. अगदी तुमच्याकडे एवढीशी जरी कढई असेल ना तरीसुद्धा तुम्ही 10 लोकांची खिचडी करू शकता. हे सारण करून ठेवायचं आणि जेवढं त्या कढईमध्ये बसेल तेवढी ती परतत राहायची. फक्त कमी प्रमाणात करत असाल तर वेळ कमी जास्त लागू शकतो. तर इथं मी तुम्हाला वजनी प्रमाण दिलंय, वाटीचं प्रमाण दिलंय, साबुदाणा भिजवायचा कसा, मग कुठल्याही क्वालिटीचा असो, त्याची परफेक्ट खिचडी कशी करायची यासाठी बऱ्याच टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या नक्की फॉलो करा. तुमचीसुद्धा साबुदाण्याची खिचडी कितीही प्रमाणात करायची असेल तर ती छान मोकळी मऊसूतच होईल. खूप जास्त आहे आणि तुम्हाला गरम गरमच खिचडी खायची आहे तर सारखं तिला गरम करत बसण्यापेक्षा असं एकदाच हे करून ठेवा आणि पाहिजे तेव्हा परतून द्या. करून बघा, कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली आणि ही आयडिया आवडली असेल तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.